हाथ में चाकू है, देख, मार मार मार, बिंदास मार. ये देख, ये देख, ये देख, तो ठोकेगा भाई. तेरी रिकॉर्डिंग आई हुई बेटे, आप पुलिस स्टेशन में नहीं गए ना, नाम बदल के रखना. फोन लगा रे.
वैजापूर खंडाळा येथील घटना घडल्यानंतर नाशिक संभाजीनगर रोडच्या ॲग्रीकल्चर कॉलेजजवळ एक धक्कादायक घटना घडली असल्याचे समोर आले आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्याचे दिसत आहे. यामध्ये भर रस्त्यावर दोन गट एकमेकांना भिडल्याचे दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये तरुणाच्या हातात चाकू दिसत आहे. तरुणाचा खून होण्याच्या वेळचा हा व्हिडिओ आहे अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. आरोपी राजू गौरव अनर्थे हा व्हिडिओमध्ये दिसत आहे. तो समोरच्या तरुणांवर हल्ला करून पळून जाताना दिसत आहे. फरीद रशीद शेख यांनी दिलेल्या तक्रारीवरून खंडाळा येथील संशयित आरोपी अक्षय सुरेश पवार, गौरव राजू अनर्थे राहणार भायगाव, शेखर लक्ष्मण धनवरे, नंदू पोपट जानराव यांच्यासह अन्य 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील अक्षय पवार व गौरव अनर्थे फरार आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतले आहे, तरी 2 संशयित अद्याप फरार आहे.
हाथ में चाकू है, देख, मार मार मार, बिंदास मार. ये देख, ये देख, ये देख, तो ठोके. तेरी रिकॉर्डिंग आई हुई बेटे, आप पुलिस स्टेशन में नहीं गए ना, नाम बदल के रखना. लगा रे.